Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal. अरे, हा तुळशीचा आणि हा बिरबुक्याचा वास कुठून येतोय? vitthal vitthal. देवा, विठ्ठला, पांडुरंगा, देवा, देवा, तू स्वतः येणं केलंस. माझं काही चुकलं का? ये देवा, ये, बस. देवा, अरे माझं काही चुकलं का रे?
अरे सावता, माझ्या मागे दोन चोर लागलेत. केव्हाचा मी स्वतःला वाचवत त्यांच्यापासून पळतोय पळतोय. अरे शेवटी तहान लागली आणि म्हणून तुझ्या मळ्यात शिरलो.
थांबा देवा, मी तुला थंडगार पाणी आणून देतो.
अरे नाही नाही सावता, बस. मला आता पाण्यापेक्षा जास्त गरज आहे ती कुठेतरी लपण्याची.
काय?
मला आधी लपायला कुठेतरी जागा दे बाबा.
देव गेले तरी कुठे म्हणावे नामदेवा?
ज्ञानदेवा, देव आपल्याला बघून याच दिशेने पळत गेल्याचे आपल्याला दिसले, पण तेथून पुढे कोठे गेले ते समजले नाही.
नामदेवा, देव कुठेही गेले तरी आपल्याशिवाय जाणार कुठे? आपल्या लाडक्या भक्तांना सोडून ते फार काळ राहू शकणार नाहीत.
खरं आहे ज्ञानदेवा, देवाचा शोध आपण सहज लावू. चला या दिशेने पाहूयात.
देवा, म्या काय तुला लपवणार?
अरे सावता, तुझा एवढा मोठा मळा आणि मला अशी लपायला कितीशी जागा लागणार आहे रे, नाही का?
देवा, अरे तू सर्वव्यापी, सर्व साक्षी, सर्वस्पर्शी, तुला कुठं लपवणार? अरे पांडुरंगा, आकाशाला पेटीत बंद करता येईल का? सागर हांड्यात मावल का? अवघ त्रिभुवन व्यापून उरलायस तू, तुला कुठं लपवणार म्या?
सावता, अरे तू माझा लाडका भक्त,
देवा,
तू मला मदत करशील ह्या आशेवर मी तुझ्याकडे आलो.
पण
आता तुझ्याकडेच माझ्यासाठी जागा नाही. ठीक आहे, मी आता दुसरीकडे कुठेतरी जातो.
नाही नाही देवा थांब, देवा थांब, थांब देवा थांब. देवा, हे अवघ विश्व, हे त्रैलोक्य मावू शकेल अशी जागा आहे माझ्याकडं. होय, तू चिंता करू नकोस, म्या लपवतो तुला. होय, हे बघ. vitthal vitthal vitthal.
अरे सावता, काय करतोयस? अरे सावता.
देवा, हीच काय ती जागा माझ्याकडे शिल्लक आहे बघ. लपात. विठ्ठला, पांडुरंगा, vitthal
विठ्ठला, विठ्ठला, अरे आहेस तरी कुठे?
विठ्ठला, अरे विठ्ठला,
विठ्ठला, विठ्ठला, अरे आहेस तरी कुठे?
vitthal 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 vitthal
विठ्ठला.
सावता, अरे सावता,
vitthal. देवा,
सावता, पांडुरंग कुठे आहेत?
हा काय माझ्या समोर सदोदित असा उभा आहे.
अरे आम्ही मूर्तीबद्दल नाही, आम्ही खऱ्याखुऱ्या देवाबद्दल विचारत आहोत. देव इकडेच आला आहे, आम्ही दोघे त्याला शोधत आहोत.
मग सापडला नाही का?
जातील कुठं? इथपर्यंत त्यांच्या पाऊल खुणा दिसतायत. जवळूनच तुळशीचा सुगंध येतो आहे. इथेच कुठेतरी असणार. सावता, नजरेस पडला का रे देव?
मी तर हरिनामात रमलेला, डोळे मिटून देवाचं ध्यान करत होतो. मी देवाला डोळ्यांनी नाही, आत्मचक्षुनी पाहतो. अहो, आपल्यासारखे अधिकारी Sant उघड्या डोळ्यांनी देवाच्या पावलांचा मागोवा घेत इथपर्यंत आलात. माझा मळा आणि मी धन्य झालो. हो, पण मला देवाला शोधण्यासाठी बाहेर कुठेही जावं लागत नाही. अहो, तो माझ्या हृदयात वास करतो.
अरे कधी पंढरपुरात देवदर्शनाला गेला नाहीस तू. अरे या मळ्याचं कुंपण तू. पांडुरंगाचा वास कोठे असतोय तुला कसं कळावं? अरे अरे देव आतापर्यंत आमच्या बरोबर होता.
<laughs> मग गेला कुठे म्हणावा हा?
आम्हाला सोडून जाणार कुठे? देवा पांडुरंगा, अरे आहेस तरी कुठे? शोधून शोधून थकलो रे.
देवा vitthal, आता अंत नको पाहू, सामोरा ये.
अरे नामदेवा, ज्ञानदेवा, मी इथे आहे. अरे मी पिंजऱ्यात कोंडला गेलोय रे.
पांडुरंगा, पांडुरंगा, देवा, पांडुरंगा, पांडुरंगा, vitthal,
ज्ञानदेवा, नामदेवा, भ्रमर जसा कमळाच्या पाकळ्या भेदून बाहेर येऊ शकत नाही, तसा मी सावत्याच्या हृदयात सामावलेलो आहे. अरे मला मूर्तीत सामावण्यापेक्षा हृदयात जागा द्या. मंदिरात मला पाहू नका. सावत्या जसा चराचरामध्ये पशुपक्षी, फळं, फुलं यामध्ये मला पाहतो, तसं पाहायला शिका. प्राणापलीकडची श्रद्धा म्हणजे काय असतं हे सावत्यानं आज दाखवून दिलंय. सावत्या, तू धन्य आहेस, तू धन्य आहेस सावत्या.
पांडुरंगा, vitthal, पांडुरंगा.